नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. अर्धवट जळलेल्या वातींचं नक्की काय करायचं, तुम्ही काय करता या वातींचं, ते नक्कीच तुम्ही मला कमेंट करून कळवा, जेणेकरून मला समजेल की तुम्ही वातींचं करता काय. अर्धवट जळलेल्या ज्या वाती असतात त्या आपण देवघरामध्ये दिवा लावत असतो, समई लावत असतो, निरांजन लावत असतो, त्यावेळी काही वाती ज्या आहेत त्या अर्धवट जळतात आणि आपण त्या वाती काढतो आणि कचऱ्याच्या डब्यामध्ये काही जण फेकतात. ते पूर्णपणे चुकीचं आहे, कारण जेव्हा आपण पूजा करत असतो तेव्हा आपण पॉझिटिव्ह एनर्जी एक तयार करत असतो आणि ती पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या देवघरातल्या दिवामध्ये उतरत असते आणि त्या ज्योतीद्वारे ती तेवत असते. तीच पॉझिटिव्ह एनर्जी या वातीमध्ये असते. त्यामुळे ही वात कधीही आपल्याला कचऱ्याच्या डब्यामध्ये टाकायची नाही आहे. तर तुम्हाला ती वात जी आहे ती प्रत्येक वेळी ती अर्धवट जळलेली वात काढून आपल्याला एका छोट्याशा डब्बीमध्ये संकलित करून ठेवायची आहे आणि कुठल्याही एका दिवशी तुम्हाला जो दिवस योग्य वाटेल त्या दिवशी या सर्व वाती एकत्रित करून त्यांना प्रज्वलित करायचं आणि त्यांची पूर्णपणे राख कशी होईल याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकताय, मी माझ्या सर्व ज्या अर्धवट जळलेल्या वाती आहेत त्या मी संकलित करून ठेवल्या होत्या. त्या मी या मातीच्या अशा मोठ्या पणतीमध्ये घेतलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये या मी वाती पेटवत आहे. त्याच्यात मी काही माचीसच्या काही स्टिक्स पण ॲड करते, जेणेकरून त्या वाती पूर्णपणे पेटतील. तुम्हाला वाटल्यास तुम्ही याच्यामध्ये कापूरची वडीही टाकू शकता. कापूरचे जे छोटे वडी येते ती तुम्ही याच्यात टाकल्यास ही वात पूर्णपणे प्रज्वलित होण्यास मदत मिळते. शिवाय आपल्या घरामध्ये एक सुगंधही पसरतो त्या कापुराचा. आणि पूर्णपणे जळून गेल्यानंतर ही जी राख आहे ती राख काही जण डब्बीमध्ये साठवून ठेवतात आणि त्याचा धार्मिक गोष्टीसाठी वापर होतो. जसं कुणाला जर भस्म लावायचं असेल, कोणाला उदी म्हणून ते वापरायचं असेल तर तसेही हे वापरतात, कारण की या वातींमध्ये पॉझिटिव्ह एनर्जी असते आणि ती पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याला नेहमीच मिळत राहते या जळालेल्या वातींच्या राखेमधून. नेहमी वात आपण जेव्हा देवघरामध्ये दिवा लावतो तेव्हा प्रत्येक वेळेस ती वात आपल्याला बदलली गेली पाहिजे. आधी जळलेली वात परत वापरायची नसते दुसऱ्या वेळेला. बऱ्याच लोकांना अशी सवय असते की तीच वात संपेपर्यंत वापरतात, तर तसं न करता तुम्ही प्रत्येक वेळी प्रत्येक दिवशी वेगवेगळी वात लावली पाहिजे दिव्यामध्ये देवघरातल्या. आता तुम्ही ते पाहू शकता, मी इथे काही कापूर ॲड केलेत, जेणेकरून ही अग्नी प्रज्वलित होण्यासही मदत होईल आणि वात पूर्णपणे जळेल, तसेच एक सुगंधही पसरेल.